राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या जमा होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिले असेल की स्वतः राज्यामधील सरकारी न्यूज चॅनलने आज ही अपडेट जाहीर केली असून त्या अपडेटमध्ये त्यांनी महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या येणाऱ्या सातव्या हप्त्याचे पैसे तुम्हाला उद्या सकाळी तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार असल्याची अगदी अधिकृत अशी माहिती ही जाहीर केली आहे, जी की माहिती 100% सत्य असून याचा अधिकृत असा पुरावा देखील त्यांनी स्वतः त्याच बातमीमध्ये दाखवला आहे. तुम्ही पाहिले असेल की राज्य सरकारने या सातव्या हप्त्याच्या वितरणाचा जाहीर केलेला शासन निर्णय त्यांनी त्या ठिकाणी दाखवला आहे. त्यामुळे आता तुम्हाला चिंता करण्याची गरज नसून उद्या सकाळी तुमच्या बँक खात्यामध्ये या नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे येणार हे आता कन्फर्म झाले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या सातव्या हप्त्यासोबतच केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये देखील मिळतील व त्याची देखील अधिकृत अशी माहिती केंद्र सरकारने जाहीर केली आहे. त्यामुळे कदाचित उद्या तुमच्या बँक खात्यामध्ये PM किसान योजनेचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये असे एकाच वेळेस एकत्र 4000 रुपये जमा होतील. त्यामुळे उद्याचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत खास असणार आहे. तसेच पेरणी आणि लागवडीच्या तोंडावर या दोन योजनांचे पैसे तुम्हाला मिळणार असल्यामुळे राज्यामधील शेतकऱ्यांना यामुळे नक्कीच मोठा दिलासा मिळेल अशा प्रकारची आशा आहे. तर मग आता अखेर उद्या राज्यामधील सर्व शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार असून उद्या सकाळी ठीक 7 वाजता तुमच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे 2000 रुपये, यासोबतच PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये देखील नक्की जमा करण्यामध्ये येणार आहेत आणि याची अगदी पुरावेसहित माहिती तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.